नमस्कार, भारती किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे मकर संक्रांत स्पेशल मुरमुऱ्याचे लाडू. मुरमुऱ्याचे लाडू तयार करण्यासाठी बाउलमध्ये मुरमुरे घेतलेले आहेत. मुरमुरे आपल्याला उन्हामध्ये चांगले वाळवून घ्यायचे आहेत, त्यामुळे लाडू छान कुरकुरीत तयार होतात. त्याचबरोबर 250 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. गूळ आपल्याला साधा न घेता लाडू तयार करनेवाला गूळ घ्यायचा आहे. गॅसवरती पॅनमध्ये अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे आणि त्यानंतर गूळ घालायचा आहे. हा गूळ पाण्यामध्ये घातला की लगेचच वितळतो, त्यामुळे तसाच घातलेला आहे. गूळ आपल्याला चम्मचनी पाण्यामध्ये मिक्स करत जायचं आहे. तर हळूहळू गूळ वितळायला लागलेला आहे आणि गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. गुळाचं रूपांतर पाण्यात झालेलं आहे. आता आपल्याला याचा पाक तयार करायचा आहे. 2 ते 3 मिनिटे शिजवून घ्यायचा आहे आणि पाक तयार झाला की नाही हे चेक करण्यासाठी प्लेटमध्ये 2 ते 3 थेंब घालायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पाक तयार झालेला आहे की नाही हे चेक करायचं आहे. तर दोन्ही बोटांमध्ये तार जुळत असेल तर पाक तयार झालेला आहे. गॅस बंद करायचा आहे. थोडेसे भाजलेले तीळ घालायचे आहेत आणि अर्धा चम्मच वेलायची पावडर घातलेली आहे. मिक्स करायचं आहे आणि थोडे थोडे मुरमुरे घालायचे आहेत. चांगल्या प्रकारे पाकामध्ये मिक्स करायचे आहेत आणि ही लाडवाची प्रक्रिया आपल्याला फास्टमध्ये करायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मुरमुऱ्याचे लाडू तयार करायचे आहेत.
तर अशा पद्धतीने लाडू तयार करायचे आहेत आणि तुम्ही पाहू शकता किती छान असे लाडू तयार झालेले आहेत. तर ही मुरमुऱ्याच्या लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.